देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
राज्य लेक्रॉस क्रीडा स्पर्धेत परभणी, नागपूर, बुलढाणा विजयी घोडदौड. खेळाडूंनी लेक्रॉस खेळाकडे करिअर म्हणून पाहावे, डॉक्टर बाबर. सेलू. महाराष्ट्र राज्य लेक्रॉस असोसिएशन व परभणी जिल्हा असोसिएशन व नूतन विद्यालय सेलू यांच्या संयुक्त विद्यमाने पहिली राज्य लेक्रॉस सब ज्युनियर व ज्युनियर क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. स्पर्धा उद्घाटन सकाळी अकरा वाजता श्री हनुमानगड नूतन विद्यालय क्रीडांगण सेलू येथे. उद्घाटन डॉक्टर व्ही के कोठेकर, सचिव, नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोह्या, अध्यक्ष, नूतन विद्यालय शिक्षण संस्था सेलू. प्रमुख पाहुण्या डॉक्टर सुमेधा ठाकूर, अध्यक्ष, महाराष्ट्र लेक्रॉस असोसिएशन, डॉक्टर मोहम्मद बाबर, राज्य सचिव, महाराष्ट्र लेक्रॉस असोसिएशन, संतोष पाटील, मुख्याध्यापक, किरण देशपांडे, जिल्हा कार्याध्यक्ष, कैलास माने, ज्ञानेश्वर गिरी, गणेश माळवे, जिल्हा सचिव प्रशांत नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. राज्य सरचिटणीस डॉक्टर बाबर म्हणाले, लेक्रॉस खेळ फार पूर्वीपासून खेळ खेळला जातो. महाराष्ट्र राज्यात प्रथमच या खेळाचे आयोजन करण्यात आले आहे. लेक्रॉस खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळला जातो. दोन हजार अठ्ठावीस साली ऑलिम्पिक स्पर्धेत समाविष्ट करण्यात आला आहे. या खेळाचे भविष्य सेलू शहरातील खेळाडू ऑलिम्पिक स्पर्धेत खेळतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. खेळाडूंनी खेळास मनोरंजन म्हणून न पाहता करिअर म्हणून पाहावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाळ आमले तर आभार प्रदर्शन गणेश माळवे यांनी मानले. स्पर्धेत महाराष्ट्र राज्यातील बावीस जिल्हा सहभागी झाले आहेत. पहिला सामना परभणी विरुद्ध नाशिक या दरम्यान परभणी संघाने दोन गोलने विजयी ठरला. दुसरा सामना बुलढाणा विरुद्ध सोलापूर दरम्यान बुलढाणा एक गोलने विजयी ठरला. तिसरा सामना अतितटीच्या सामन्यात अमरावती विरुद्ध नागपूर दरम्यान बरोबरीत सुटला. विजेता संघातील खेळाडूंना सामनावीर पुरस्कारात हेडफोन व स्मार्ट वॉच राज्य संघटनेच्या वतीने देण्यात येत आहे. स्पर्धा यशस्वीतेसाठी जिल्हा अध्यक्ष संतोष कंटाळे, परभणी जिल्हा लेक्रॉस असोसिएशन यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल गांगडे, अनुराग अंबटी, कुणाल चव्हाण, सूरज शिंदे, महेश काळदाते, अमोल बिचाले, समाधान म्हस्के, गणेश सावटे आदी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.